APN News, सत्य आणि सकारात्मक.
राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या शाखांचे लातूर जिल्ह्यातील विविध तांड्यांमध्ये उद्घाटन व फलकांचे अनावरण करण्यात आले. याबाबत सविस्तर असे की, राष्ट्रीय बंजारा परिषद महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जयकुमार भाऊ राठोड हे दिनांक 11/3/2024 रोजी latur दौऱ्यावर असताना त्यांनी तांड्या तांड्यांवर जाऊन समाजाच्या नागरिकांच्या भेटी घेतल्या. तसेच त्यांच्या शुभ हस्ते विविध तांड्यांमध्ये भव्य असे शाखांचे उद्घाटन व फलकांचे अनावरण करण्यात आले. यावेळी रुपचंद नगर, रेणुका नगर तांडा, कोळगाव तांडा, गरसुळी तांडा या ठिकाणी हे कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी बोलताना राष्ट्रीय बंजारा परिषदेचे प्रदेश अध्यक्ष श्री जयकुमार भाऊ राठोड यांनी राष्ट्रीय बंजारा परिषदेची भूमिका विशद केली. भगवंत सेवक किसंभाऊ राठोड यांचे विचार व मार्गदर्शनात राष्ट्रीय बंजारा परिषद या संघटनेच्या वाढीसाठीचे मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे latur जिल्हाध्यक्ष बाळूभाऊ चव्हाण यांनी बोलताना सांगितले की, येत्या काळात latur जिल्ह्यातील राष्ट्रीय बंजारा परिषदेच्या शाखांचे उद्घाटन करून त्या माध्यमातून जिल्ह्यातील संपूर्ण बंजारा समाज एकत्र आणणार असल्याचा शब्द त्यांनी दिला. या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयकुमार भाऊ राठोड यांच्यासह chatrapati sambhajinagar जिल्हाध्यक्ष विलास भाऊ राठोड, जळगाव जिल्हाध्यक्ष करतार भाऊ राठोड, chatrapati sambhajinagar जिल्हा उपाध्यक्ष sandip rathod तसेच मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख arjun pawar नुसावत, latur जिल्हाध्यक्ष बाळूभाऊ चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी latur जिल्हा सहसंपर्क प्रमुख संतोष भाऊ राठोड, renapur तालुकाध्यक्ष समाधान राठोड, शाखाध्यक्ष प्रदीप चव्हाण, तालुका उपाध्यक्ष प्रवीण राठोड, renapur शहराध्यक्ष विकास चव्हाण, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रवीण जाधव, त्याचप्रमाणे असंख्य बंजारा बांधव यांची या प्रसंगी मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN News साठी मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख अर्जुन सावत, तालुका renapur, जिल्हा latur.
सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय.
APN News, सत्य आणि सकारात्मक.